पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया संघ भीम आर्मी भारत एकता मिशन यांच्या वतीनं भारत बंद. पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया संघ भीम आर्मी भारत एकता मिशन यांच्या वतीनं भारत बंद व आंदोलन करण्यात आले. Hingoli जिल्ह्यातील उपजिल्हाधिकारी कार्यालय वसमत येथे भीम आर्मीचे धरणं आंदोलन करण्यात आली. सुप्रीम कोर्टानं SC ST मागासवर्गीय मागास असलेल्या प्रवर्गाला मूळ प्रवाहात आणून त्यांचा विकास करण्या हेतूनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानात तरतूद करून त्यांना आरक्षण दिलं होतं. परंतु त्या आरक्षणाला आणि संविधानाला छेडछाड करून आरक्षण वर्गीकरण करून मागासवर्गीय समाजावर अन्यायकारक निर्णय दिला. हा निर्णय चुकीचा दिला असून त्या अनुषंगानं भीम आर्मी भारत एकता मिशन Hingoli जिल्ह्याच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलंय. या प्रसंगी भीम आर्मी जिल्हा मार्गदर्शक BN Mhaske sir, Bhim army जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड, भीम आर्मी तालुका अध्यक्ष सुभाष इंगोले, तालुका मार्गदर्शक नितीन जाधव, राजू गायकवाड, राज जोंधळे, मनोज इंगोले, देवानंद मुळे, अर्जुन पानपट्टे, राजू केवटे, आनंद जोंधळे, राजकुमार सावंत, लक्ष्मण ठोके, आटकोरे सूरज, आतिश गायकवाड, रितेश करवंदे, बबलू कांबळे, अरुण जाधव शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये धरणं आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या अनुसूचित जाती जमाती आणि मागास असलेल्या प्रवर्गाला आरक्षण कोट्यामध्ये समाविष्ट करून घ्यावे, खाजगी संस्थांमध्ये आरक्षण व्यवस्था लागू करावी आणि जोपर्यंत SC ST OBCचा कोटा भरला जाणार नाही तोपर्यंत संविधानामध्ये कसल्याही प्रकारचा बदल करू नये या मागण्यांचं आंदोलन करून निवेदन देण्यात आलंय.
आज Hingoli जिल्ह्याच्या वतीने भीम आर्मी सामाजिक संघटना भाई चंद्रशेखर आझाद यांच्या मार्गदर्शनाखाली आज वसमत उपविभागीय यांना निवेदन देण्यात आलं आणि धरणे आंदोलन सुद्धा करण्यात आले. भीम आर्मीच्या माध्यमातून आज आपल्या देशावर आणि देशामध्ये बहुजन वर्गावर, दलित वर्गावर अन्याय अत्याचारचा कोर्टाने निर्णय दिलेला आहे, अन्यायाचा निर्णय दिलेला आहे. SC ST जे वर्गीकरण केलेलं आहे त्या वर्गीकरण कुठेतरी थांबलं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही भीम आर्मीच्या माध्यमातून संविधानिक मार्ग आम्ही आंदोलन आज वसमत या ठिकाणी केलेलं आहे. तर आमच्या जे मागण्या आहेत ह्या मागण्या पूर्ण नाही जर झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये हे तर काहीच नाही, येणाऱ्या काळामध्ये अतिशय तीव्र असे आंदोलन करून याची शासनानं दखल घ्यावी. तर आमच्या याच्यामध्ये प्रमुख मागण्या आहेत, आरक्षण जे कोटा आहे ते पूर्ण करण्यात यावा, त्याच्यानंतर संविधानाला जी छेडछाड करणं सुरू आहे ते बंद करावी, त्याच्यानंतर वर्गीकरण जे SC STचं वर्गीकरण केलेलं आहे हे सुद्धा तात्काळ थांबवावे. त्याच्यानंतर जनगणना लवकरात लवकर करण्यात यावी आणि ज्याची जेवढी संख्या भारी त्याची भागीदारी, त्याची तेवढी भागीदारी असं आरक्षण दिलं पाहिजे. अशा अशा अनेक आमच्या प्रमुख मागण्या आहेत. हे जर मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर ह्या भारत सरकारला आम्ही भीम आर्मीच्या माध्यमातून भीम आर्मीचा रट्टा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
हा जो निदर्शनाचा कार्यक्रम वसमत जिल्हा Hingoli येथे करण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये आरक्षणामध्ये जे काय बदल केले जात आहेत, आरक्षणामध्ये जे काय वर्गीकरण केले जात आहे, संविधानामध्ये जे काय छेडछाड केली जात आहे, संविधानाबद्दल जे वेगवेगळे विधानं वेगवेगळे नेते करत आहेत, ह्या गोष्टी तर आहेतच आहेत. त्यानंतर ज्या काही या देशामध्ये अनागोंदी कारभार चाललेला आहे, देशामध्ये अतिरेक वाढलेला आहे. काल ज्या बदलापूर येथे जी काय घटना घडली, फार निंदाजनक घटना आहे की 3 वर्षाच्या एका मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले, ती की म्हणजे दूध पिती आहे. त्याचबरोबर पश्चिम बंगालमध्ये ज्या डॉक्टरचा रेप होऊन जे खून करण्यात आला, खरंच म्हणजे हे निषेधार्थ आहे की या देशामध्ये सरकारला, या MAHARASHTRA चं सरकार असो की या देशाचं सरकार असो, अतिशय निंदाजनक आहे. कोणाचं कोणावर नियंत्रण राहिलेलं नाही. आणि म्हणून भाई चंद्रशेखर आझादच्या नेतृत्वाखाली आम्ही हे जे निदर्शनं केले की या देशाच्या सरकारला कळायला पाहिजे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.